नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यात भाजपाला मोठा धक्का, अचानक या बड्या नेत्याचा राजीनामा, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. पिंपरी चिंचवडचे भाजप उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला या नेत्यांनी. पिंपरी चिंचवडचे मनपाचे माजी नगरसेवक राम वाडकर यांनी भाजपाची साथ सोडली आहे. हा राजीनामा त्यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंकडे सोपवलेला आहे. याआधी भाजपाचे माजी नगरसेवक संदीप कसपटे यांनी देखील राजीनामा दिलेला आहे. एवढेच नाही तर येणाऱ्या काळात 10 ते 15 माजी नगरसेवक भाजप सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू आहे. भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप यांच्या कामाला वैतागून त्यांनी भाजपा सोडली आहे, अशा प्रकारची प्राथमिक माहिती आहे. मित्रांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचा परिणाम होईल का? विधानसभा निवडणुकीत कोणाला विजय मिळेल? कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.